Khadse शिवसेनेच्या संपर्कात असल्याची माहिती कॅबिनेट मंत्री गुलाबराव पाटील यांनी दिली. खडसेंनीही ते शिवसेनेच्या संपर्कात असल्याचं सांगितलं. तसंच कोर कमिटीत devendra fadnavis आणि गिरीश महाजन यांनी नाराजी व्यक्त केल्यानं तिकीट कापण्यात आलं असा गंभीर आरोप खडसेंनी केला.
भाजपमध्ये नाराज असलेल्या eknath khadse यांनी अचानक शिवधनुष्य उचललंय. विधानसभा निवडणुकीत तिकीट कोणामुळे कापलं गेलं याचा त्यांनी पहिल्यांदाच नावासहित जाहीर उल्लेख केला आहे. devendra fadnavis आणि गिरीश महाजन यांच्यामुळे तिकीट कापलं गेलं असा थेट बाण खडसे यांनी सोडलाय.
इतर ठिकाणचं मला माहिती नाही की कोणी काय पाडलं की नाही पाडलं, पण या ठिकाणी जे माझ्याकडे पुरावे उपलब्ध होते आमच्या मतदारसंघातले ते दिलेले आहे. अन्य ठिकाणची तक्रार असेल त्याची चौकशी करते, पण एवढं निश्चित आहे की जनाधार असलेल्या नेत्यांना या निवडणुकीतनं बाजूला ठेवल्यामुळे भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी बऱ्यापैकी नुकसान सहन करावं लागलं.
भाजपच्या नेत्यांवर बाण सोडणाऱ्या eknath khadse यांची वाटचाल शिवसेनेच्या धनुष्यबाणाकडे सुरू असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. शिवसेनेचे नेते माझ्या आणि मी त्यांच्या संपर्कात असल्याची माहिती सुद्धा खडसे यांनी दिली.
मी कोणाच्या संपर्कात नाही, परंतु बाकीच्या पक्षाचे कार्यकर्ते माझ्या संपर्कात आहेत. राष्ट्रवादीचेही कार्यकर्ते माझ्या संपर्कात आहे. आमचे जळगाव जिल्ह्यातले या परिसरातले प्रमुख नेते राष्ट्रवादीचे, त्यांच्यापासून लहान लहान कार्यकर्त्यांपर्यंत सर्वांनीच मला आग्रह केला की राष्ट्रवादीमध्ये या. काही कार्यकर्ते जे आहेत शिवसेनेचे, त्यांनी पण सांगितलं होतं की शिवसेनाचा विचार करा. त्यामुळे स्वाभाविक असतं राजकारणामध्ये एखाद्या ठिकाणी एखाद्या कार्यकर्त्याला आग्रह धरणं ते गैर असं मला वाटत नाही.
शिवसेनेच्या नेत्यांनी सुद्धा eknath khadse आपल्या संपर्कात असल्याचं सांगताना कोणताही आडपडदा ठेवला नाही. कॅबिनेट मंत्री गुलाबराव पाटील यांनी खडसे शिवसेनेच्या संपर्कात असल्याचं म्हटलंय.
भाजपाच्या काही आपल्या संपर्कात आहेत होता तुम्ही असं बोलले सकाळी, कसं किती?
आता ते भाजपचे किती संपर्कात आहे तो आकडा मी तुम्हाला सांगू शकत नाही.
पण संपर्कात आहे का तुमच्या, कसं आहे?
त्याच्याशिवाय तर तयारी आहे ना आमची. नाथाभाऊ पण संपर्कात आहे, नाथाभाऊ पण संपर्कात आहे.
eknath khadse यांनी त्यांच्यावर अन्याय झाल्याची भावना वारंवार व्यक्त केली आहे. त्यातच राज्यामध्ये सत्तांतर झाल्यानं eknath khadse यांचा शिवसेनेशी संपर्क वाढलाय. आता हा संपर्क पक्षांतराच्या मार्गावर कधी जाणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. जळगावहून राजेश भागवतसह इम्तियाज अहमद, News eighteen Lokmat, Bhusawal.
सत्तांतराचं प्रत्यंतर विविध निवडणुकांच्या निकालांमध्ये दिसू लागलंय. कोल्हापूरमध्ये झेडपी अध्यक्षपदाच्या निवडणुकीत महाविकास आघाडीनं सत्तांतर घडवलं, भाजपला दणका दिला. नाशिकमध्ये भाजपला माघार घ्यावी लागली तर सांगलीत भाजपनं चक्क शिवसेनेच्या मदतीनं सत्ता कायम राखली.
नाशिक आणि कोल्हापूरमध्ये महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी विजयाचा जोरदार जल्लोष केला. नाशिक झेडपीत महाविकास आघाडीचं वर्चस्व होतं, तरीही भाजपनं अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केले. मात्र शेवटच्या मिनिटात भाजपनं माघार घेतली. त्यामुळे शिवसेनेचे बाळासाहेब क्षीरसागर अध्यक्षपदी तर राष्ट्रवादी काँग्रेसचे सयाजीराव गायकवाड उपाध्यक्षपदी बिनविरोध निवडून आले.
व राज्यात जी महाविकास आघाडीची संकल्पना ही या जिल्हा परिषदमध्ये सुद्धा यशस्वीरित्या त्यांनी या ठिकाणी नेते मंडळ सहकार्याने पूर्ण केली. त्याबद्दल विशेषतः मी सर्व नेते मंडळाच्या ठिकाणी आभार मानतो.
मी जिल्हा परिषदच्या सर्व सन्माननीय सदस्यांचा आभार व्यक्त करतो. येणाऱ्या कालावधीमध्ये नाशिक जिल्ह्याचा सर्वांगीण विकास हा जो प्रमुख अजेंडा माननीय मुख्यमंत्री महोदयांचा आहे, त्या दृष्टिकोनातून आम्ही सर्वजण त्या ठिकाणी कार्यरत राहू.
कोल्हापूर जिल्हा परिषदेत महाविकास आघाडीनं भाजपची सत्ता उलथवून लावली. अध्यक्षपदी काँग्रेसचे बजरंग पाटील तर उपाध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेसचे सतीश पाटील विजयी झाले. महाविकास आघाडीचा फॉर्म्युला यशस्वी झाल्यानं भाजपच्या अरुण इंगवले आणि राहुल आवडेंचा प्रत्येकी अठरा मतांनी पराभव झाला.
आमचं घराणं लहान तोड राजकारणात कायमचं आहे, तरी मला बंटी साहेब, मुश्रीफ साहेब, पुन्हा मंडलिक साहेब व सगळे बाकीचे आमदार मंडळी यांनी सहकार्य केले.
ती महाविकास आघाडीचं खऱ्या अर्थानं कोल्हापूर जिल्हा परिषदमधनं परत सुरुवात झालेली आहे आणि या राज्यामधल्या सर्व जिल्हा परिषदमध्ये अशा पद्धतीचं महाविकास आघाडी यशस्वी होईल.
सांगली जिल्हा परिषदेत भाजपनं आपलं वर्चस्व कायम राखलंय. राजकीय वैरी असलेल्या शिवसेनेच्या मदतीनं भाजपनं सत्ता कायम ठेवली आहे. भाजपच्या शिवाजी डोंगरे यांचा तेरा मतांनी विजय झाला. शिवसेनेनं भाजपची साथ दिल्यानं महाविकास आघाडीचा करिश्मा इथं दिसला नाही.
गेले तीन वर्षापूर्वी जे जिल्हा परिषद अध्यक्ष उपाध्यक्षाची निवड झाली होती, त्यामध्ये आम्ही सर्वांनी, मी स्वतः पुढं घेऊन अध्यक्ष उपाध्यक्षांना जी मदत केली होती आणि खास करून अजितराव घोरपडे साहेबांचे आमचे संबंध, त्यामुळे त्यांनी आम्हाला ह्या वेळेला हाय असं पस्तीस जणांनी सपोर्ट केलेला.
महाविकास आघाडीचा फॉर्म्युला शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला चांगलंच यश मिळवून देऊ लागलाय. त्यामुळे आगामी निवडणुकांना तिन्ही पक्ष एकत्रितपणेच सामोरं जातील हे निश्चित. परिणामी भाजपला चांगलीच मेहनत घ्यावी लागणार आहे. नाशिकहून प्रशांत बाग, कोल्हापूरहून संदीप राजगोळकर आणि सांगलीहून आसिफ मुरसलसह bureau report, news eighteen Lokmat. संसद भवनासंदर्भातली नवी दिल्लीतलं संसद भवन आता अपुरं पडू लागलंय. त्यामुळे नवी इमारत पंच्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनी म्हणजेच दोन हजार बावीस मध्ये तयार होणार आहे. त्याशिवाय दिल्लीतल्या सगळ्या मंत्रालयांकरता एकीकृत असं केंद्रीय सचिवालय चार वर्षात उभारलं जाणार आहे.
संसद भवन म्हणजे देशाच्या लोकशाहीची शान. दिल्लीत संसद भवनासह अनेक सरकारी इमारती आहेत. संसदेची इमारत आता अपुरी पडू लागली आहे. तसंच अनेक मंत्रालयं वेगवेगळ्या ठिकाणी असल्यानं प्रशासकीय कामकाजात अडथळे निर्माण होत आहेत. संसद भवनाच्या पुनर्विकास योजनेअंतर्गत सर्व केंद्रीय मंत्रालयं एकाच स्थानावरती आणली जाणार आहेत. संसद भवनाच्या नव्या इमारतीसाठी सध्याच्या संसद भवनासमोरची साडेनऊ एकर जमीन निश्चित करण्यात आली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार संसद भवनाची नवी इमारत त्रिभुजाकार असणार आहे. दोन हजार बावीस सालापर्यंत नव्या इमारतीचं बांधकाम पूर्ण करण्याचं लक्ष्य ठेवण्यात आलंय. पंचाहत्तराव्या स्वातंत्र्यदिनी म्हणजेच ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये नव्या संसद भवनात विशेष सत्राचं आयोजन करता येऊ शकेल. याशिवाय केंद्र सरकारच्या मंत्रालयांसाठी शहात्तर एकर जमिनीवर एकीकृत केंद्रीय सचिवालय बांधलं जाणार आहे. त्यासाठी दोन हजार चोवीस ही डेडलाईन ठेवण्यात आली आहे. एकीकृत केंद्रीय सचिवालयासाठी भव्य आणि विशाल स्वरूपाच्या सात मजल्यांच्या आठ इमारती बांधल्या जाणार आहेत. वेगवेगळ्या ठिकाणांवरती असलेले मंत्रालय एकाच ठिकाणी आणण्याची ही योजना आहे. राष्ट्रपती भवन ते इंडिया गेटपर्यंतच्या तीन किलोमीटर क्षेत्रफळात सेंट्रल विस्टा संसद भवन एकीकृत केंद्रीय सचिवालयासाठी शंभर एकरपेक्षा जास्त जमिनीसाठी अधिसूचना जारी करण्यात आली आहे. एकीकृत सचिवालयासाठी विविध मंत्रालयांसाठी वापरल्या जाणाऱ्या इमारती, शास्त्रीय भवन, कृषी भवन आणि विज्ञान भवनाच्या जागेवर नवी इमारत बांधली जाईल. बांधकाम करताना संसद भवन आणि सचिवालयाच्या इमारतींची उंची इंडिया गेटपेक्षा कमी ठेवली जाणार आहे. पंतप्रधानांचं निवासस्थानही साऊथ ब्लॉक निकटच्या पंतप्रधान कार्यालयाजवळ स्थलांतरित केलं जाणार आहे. नव्या इमारतींसाठी दिल्ली विकास प्राधिकरणाद्वारे अधिसूचना जारी करून पंधरा एकरचा भूखंड उपलब्ध करण्यात आलाय. या भूखंडावर पंतप्रधान निवासाचं बांधकाम केलं जाणार आहे. डीडीएच्या अधिसूचनेत भूखंडाचा वापर निवासासाठी दाखवण्यात आलाय. सध्याच्या संसद भवनाची इमारत अनेक गरजा पूर्ण करण्यासाठी अपुरी पडतीये. दरम्यान संसद भवनाची सध्याची इमारत, नॉर्थ ब्लॉक आणि साऊथ ब्लॉकमधील ऐतिहासिक इमारतींना कोणताही धक्का लावला जाणार नाही. ब्रिटिश काळात बांधण्यात आलेल्या या इमारतींचा उपयोग आता संग्रहालय म्हणून केला जाऊ शकतो. प्रसिद्ध ब्रिटिश वास्तुशिल्पकार हर्बर्ट बेकर यांच्या मार्गदर्शनाखाली संसद भवनाचं बांधकाम करण्यात आलं होतं. सर्व नवीन कार्यालयं भूमिगत मेट्रो रेल्वेनं जोडली जाणार आहेत. सर्व कार्यालयांमध्ये शटल सेवाही असणार आहे. तसंच इंडिया गेट यमुनेला जोडणारा एक वॉकवे आणि सायकल मार्ग असणार आहे. या मार्गावर शटल बस देखील उपलब्ध असतील. राष्ट्रपती भवनाच्या मागे असलेल्या पंचाहत्तर एकर जागेवर राष्ट्रीय बॉटनिकल गार्डनची योजना आखली जातीये.
एकंदरीतच नवं संसद भवन, एकीकृत केंद्रीय सचिवालय यामुळे दिल्लीचा चेहरा मोहरा बदलून जाणार आहे. दिल्लीचं नवं रूप जगात भारी ठरणार हे नक्की. Bureau report, news eighteen Lokmat.
Phule यांच्यासारखी वेशभूषा करून आणि हातात लॅपटॉप घेऊन त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. तीन जानेवारीला सावित्रीबाई फुलेंची जयंती आहे. त्या पार्श्वभूमीवर सुमारे दोनशे विद्यार्थिनींनी त्यांना आदरांजली अर्पण केली.
फुल्यांचा जन्मदिवस असतो. आम्ही या सगळ्या आधुनिक सावित्री केलेल्या आहेत की वेशभूषा सावित्रीबाईंचीच आहे, पण आत्ताच्या काळामध्ये त्या लॅपटॉप वापरतायत, इयरफोन्स वापरतायत, मोबाईल वापरतायत, सेल्फी काढतायत, की काळ किती झपाट्याने बदलत चाललेला आहे. आणि केवळ पोशाख अशासाठी दिलेला आहे की आम्ही त्यांच्या ऋणी आहोत की त्यांच्यामुळेच आम्ही आज इथं उभे आहोत आणि त्या त्यांचं थोडं आम्हाला स्मरण व्हावं म्हणून आम्ही सावित्रीबाईंची त्यांना वेशभूषा दिलेली आहे.
सावित्रीबाई फुलेंमुळे शिक्षण घेऊ शकतो अशी भावना आता विद्यार्थिनींनी व्यक्त केली आहे.
त्या काळात अ, सावित्रीबाई पाटी पेन्सिल किंवा मातीत आत्ता बाईंनी सांगितलं तसं शिकवायच्या, पण आत्ताच्या काळात आधुनिक सावित्रीबाई कशा असतील या कल्पनेने आम्ही अ, हेडफोन्स आणि लॅपटॉपवरनं शिकवतोय.
त्यांनी आधी मुलींची शाळा सुरू केली, तर त्या शाळेत पहिल्यांदा प्रारंभी नऊच मुली होत्या, पण मग त्या खचून गेल्या नाहीत, जे म्हणजे त्यांच्यावर शेण आणि दगड टाकले आणि त्या खचून न जाता त्यांनी आपलं शिकवणं तसंच ठेवलं, त्यांनी शिक्षणाकडे जास्त लक्ष केंद्रित केलं. आणि आता मग आपण त्याचा म्हणजे जो परिणाम झाला, परिणाम नाही ॲक्च्युली तो स उपयोग आहे.
स्त्रियांसाठी शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणाऱ्या सावित्रीबाई फुलेंना न्यूज एटीन लोकमतचा सलाम. तर सावित्रीच्या आधुनिक लेकींना अनेकोत्तम शुभेच्छा. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिनसह अद्वैत मेहता, न्यूज एटीन lokmat.
जुन्या वर्षाला निरोप देताना आणि नव्या वर्षात पदार्पण करताना जगभरात असंख्य बालगोपाळांना जन्म बालगोपाळांचा जन्म झालेला आहे. युनिसेफनं प्रकाशित केलेल्या सर्वेमध्ये जगभरात जन्माला आलेल्या नव्या पाहुण्यांची संख्या तीन लाखांच्या घरात आहे. पाहूयात एक रिपोर्ट.
एक जानेवारी दोन हजार वीस. एकीकडे जगभरात नव्या वर्षाचं स्वागत करण्यासाठी प्रत्येक जण सेलिब्रेशन मूडमध्ये होता, तर दुसरीकडे जगभरातली असंख्य घरं वाट बघत होती ती त्यांच्याकडे येणाऱ्या नव्या पाहुण्यांची. लुकलुकते डोळे, इवले इवले पाय, वळलेल्या बाळमुठी आणि संपूर्ण घर व्यापून जाईल असा हवा हवासा वाटणारा रडण्याचा आवाज. एक जानेवारी दोन हजार वीसला जगभरात सुमारे तीन लाख ब्याण्णव हजार अठ्ठ्याहत्तर अशा नव्या जीवांनी जन्म घेतलाय, तर त्यातली सदुसष्ट हजार तीनशे पंच्याऐंशी मुलं भारतात जन्माला आली आहेत. नव्या वर्षाच्या स्वागताच्या निमित्तानं असंख्य घरांमध्ये आनंद निर्माण करण्याचं काम ह्या चिमुकल्यांनी केलंय. युनिसेफने दिलेल्या मुलांची यादी: भारत सदुसष्ट हजार तीनशे पंच्याऐंशी, चीन सेहेचाळीस हजार दोनशे नव्याण्णव, नायजेरिया सव्वीस हजार एकोणचाळीस, पाकिस्तान सोळा हजार सातशे सत्याऐंशी, इंडोनेशिया तेरा हजार वीस, अमेरिका दहा हजार चारशे बावन्न, कांगो दहा हजार दोनशे सत्तेचाळीस आणि इथिओपिया आठ हजार चारशे त्र्याण्णव. दरवर्षी एक जानेवारीला जन्माला येणाऱ्या बाळांची आकडेवारी युनिसेफतर्फे प्रकाशित केली जाते. त्यानुसार आता भारतामधल्या जन्माचा दर यंदा चीनपेक्षाही वाढलेला दिसून येतोय. मात्र गेल्या काही वर्षांच्या तुलनेत आता मुलांचा मृत्यूदर कमी करण्यामध्ये अनेक देशांना यश आल्याचंही समोर येत आहे. एकीकडे नव्या वर्षाचा उत्साह आणि दुसरीकडे घराघरामध्ये या नन्ह्या पाहुण्यांच्या स्वागताचा जल्लोष हा योगायोग सुद्धा फार आनंददायी आहे. Yamini Dalvi, news eighteen Lokmat, Mumbai.